पाच सोप्या शेती टिप्स, उत्पन्न दुप्पट करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं आपल्या S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत शेतीतून नेमकं दुप्पट उत्पादन कशा पद्धतीने मिळवता येईल, ह्या ज्या महत्त्वाच्या पाच टिप्स आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील व तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहसाल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण त्या कोणत्या महत्त्वाच्या पाच टिप्स आहेत त्या संदर्भात माहिती पाहूया. नंबर एक, mati parikshan. mati parikshan काळाची का गरज आहे? कारण बरेच शेतकरी बांधव हे आपल्या जमिनीमध्ये कोणते अन्नद्रव्य किंवा कोणत्या घटकाची कमतरता आहे याची पाहणी न करता शेजारील जे शेतकरी करते किंवा शेजारील शेतकरी जे पीक घेते त्याची कॉपी किंवा त्याला पाहून ते पिकं निवडतात, तसंच त्या पद्धतीने खताचं व्यवस्थापन सुद्धा करतात. परंतु त्यांच्या जमिनीमध्ये आणि आपल्या जमिनीमध्ये नेमकं मशागतीत काय फरक आहे, तसंच जमिनीमध्ये कोणते अन्नद्रव्य किंवा घटक कमी आहे याची कमतरता न पाहता सर्रासपणे जे उपलब्ध आहे त्या पद्धतीने खतं टाकतात. त्यामुळं उत्पादन खर्च हा वाढतो आणि उत्पादन हे कमी होते. त्यासाठी माती परीक्षण करणं खूप गरजेचे आहे. खरं म्हणजे मातीमध्ये कोणते पोषण तत्व कमी आहे ते कळालं की खताचा अचूक वापर करता येते, म्हणजेच अनावश्यक खर्च टाळता येते आणि उत्पादनात वाढ करता येते. हे झालं नंबर एकचा मुद्दा. त्याच्यानंतर नंबर दोन म्हणजे योग्य पीक निवड. हवामान आणि जमिनीचा प्रकार निवडून योग्य ते पीक निवडणं गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याकडील हवा हवामानामध्ये कोणते पीक योग्य किंवा सुटेबल आहे अशा पद्धतीने पीक निवड करणं, तसंच कोणत्या जमिनीमध्ये कोणते पीक चांगल्या पद्धतीने येऊ शकतात याची जाणीव किंवा माहिती असणं खूप गरजेचे आहे. त्यानुसार पीक निवडणं खूप फायद्याचं ठरते. सगळे लोक काय लागवड करतात हे बघून पिकाची निवड करणं चुकीचे आहे. आपल्या भागातील पाण्याची उपलब्धता, बाजारभाव आणि जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन पिकाची निवड करा. हे नंबर दोनचा आणि अतिशय महत्त्वाचं टिप्स असून याचा अवलंब करणे खूप गरजेचे आहे. नंबर तीन, सिंचन व्यवस्थापन. ड्रीप सिंचन किंवा स्प्रिंकलर याचा वापर केल्यास पाण्यामध्ये बचत होते, तसंच तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत उत्पादनात वाढ होते आणि जे पाण्याचा अपव्यय आहे ते पाण्याचा अपव्यय सुद्धा कमी झाल्यामुळं, पाण्याची बचत झाल्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने आणि पाहिजे त्यावेळेला पाणी देत असल्यामुळे आणि पिकांना पाहिजे त्या प्रमाणात मिळत असल्यामुळे सुदृढ आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळण्यास मदत होते.
ड्रिपचा वापर केल्यामुळे अनावश्यक जे तण आहे म्हणजे गवताचं जे प्रमाण आहे ते उगत नसल्यामुळे लेबरवरील खर्चसुद्धा वाचतो. यामुळे ड्रिप सिंचन किंवा स्प्रिंकलरचा वापर करणं कधी चांगलं शेतकऱ्याच्या उत्पादनासाठी ठरू शकते. सरकार यासाठी अनुदानही देत असते, त्याचा फायदा घेणे खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतर नंबर चार, बाजारपेठेचा अभ्यास. बाजारपेठेचा अभ्यास करा, जेणेकरून पीक तयार झाल्याच्या नंतर कोणत्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे, तसंच ज्या बाजारात जास्त दर मिळेल त्या ठिकाणी आपलं जे पिकाचं उत्पादन आहे हे माल जर तिथं त्या ठिकाणी पाठवलं तर निश्चित उत्पादनात फायदा होतो. ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसे की एफ पी ओ, थेट ग्राहकांना विक्री करणे, या सगळ्या पर्यायाचा जर विचार केला तर निश्चित शेतकऱ्यांना जास्तीचा दर मिळाल्यामुळे त्यांना आर्थिकसुद्धा फायदा होऊ शकतो. जी पाचवी टिप्स ती म्हणजे नैसर्गिक शेतीचा वापर. नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेतीकडे वळा. जमिनीचा आरोग्य टिकवण्यासाठी नैसर्गिक किंवा सेंद्रिय पद्धतीने शेती करणं खूप काळाची गरज आहे, कारण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसंच अतिशय जास्त प्रमाणात रासायनिक खताचा भडीमार केल्यामुळे जमीन ही नापिकी तसेच टणक होऊन मृदा अवस्थेमध्ये गेलेली आहे. त्यामुळं सेंद्रिय खत किंवा रासायनिक पद्धतीने जर आपण शेती केली तर जमिनीमध्ये सच्छिद्रता तसेच सजीव यांचे जर प्रमाण वाढलं तर जमीन सुपीक आणि उत्पादनक्षम तयार होण्यास मदत होईल. त्याकरता रासायनिक खताचा वापर कमी करून सेंद्रिय खत तसंच ऑर्गॅनिक फर्टिलायझर याचा जर वापर केला तर निश्चितच चांगल्या पद्धतीने जमीन ही सुदृढ होऊन अधिक उत्पादन देऊ शकते व येणाऱ्या पिढींना आपण एक चांगली जमीन हे त्यांना बहाल करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण सेंद्रिय शेतीकडे किंवा नैसर्गिक पद्धतीने शेती केली तर खर्चासुद्धा बचत होते आणि उत्पन्नातसुद्धा वाढ होते. कारण आज रोजी सगळ्यांना सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला तसेच अन्न तृणधान्य याची मागणी जास्त असल्यामुळं ह्या पद्धतीने जर आपण शेती केली तर निश्चितच दोन पैसा हे जास्तीचा कमवू शकतो, तसेच जमीन टिकवण्याससुद्धा मदत होईल आणि उत्पादनसुद्धा वाढेल. करता पाचवी टिप्स अतिशय महत्त्वाची आणि शेतकऱ्याच्या हितामध्ये आणि येणाऱ्या पिढीसाठी फायद्याची ठरणारी ही टिप्स आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पाच टिप्स कशा वाटल्या त्या बाबतीत मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती, कृषीविषयक माहिती तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. तसंच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या. जसे माझे नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सर्वात प्रथम माझे व्हिडिओ पाहसाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.